आज आमच्या राहत्या घरी तुळशी विवाहाचे कार्यक्रम योजले आहे. तर त्याची पूजाविधी अशी मांडलेली आहे. एक ओटीचे सामान, खारक, सुपारी, थोडीशी रास टाकली आहे, त्यावर कळस मांडलेला आहे, नारळ मांडलेला आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला पूजाविधी दाखवत आहे. त्यानंतर तुळशीच्या वृंदावनाला कलर लावलेला आहे. त्याच्यानंतर तुळशीच्या वर एक ओढणीने झाकलेले आहे, ओढणी दिलेली आहे.
रुपा अक्षत.
त्याच्यानंतर अशा प्रकारची पूजाविधी करून तांबण्यात नाही का विहिरीतले चांगले छान पाणी आणलेले आहे आणि चांगली रांगोळी काढून पंचदिवे लावून त्याची सजावट केलेली आहे. तर आज आमच्या इथे राहत्या घरी तुळशीचे लग्न लावण्यास सुरुवात होत आहे. तर आता थोड्याच वेळात मंगलाष्टकाला सुरुवात होईल. तरी आपण सगळ्यांनी तुळशी विवाहाचा आनंद घ्यावा. आज आमच्या राहत्या घरचे हे तुळशी विवाह आहे. आम्ही दोघेही पती पत्नी मिळून श्रीकृष्ण देव आणि तुळशीचा विवाह करण्याला सुरुवात करत आहे. तरी सर्वांनी आनंद घ्यावा. आता थोड्याच वेळात मी सुरू करतो मंगलाष्टके.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुलसी विवाह मंगलाष्टके. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिंतामणिं तेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राज
अशा पद्धतीनं आम्ही स्पीकरवर मोबाईल ब्लूटूथनं जोडून मंगलाष्टकाला सुरुवात केली. आम्ही तोंडानं म्हणत होतो.
मंगलं राधा दामोदर शुभमंगल सावधान.
चला पहिले आपण लग्न उरकू देऊ. सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं राधा दामोदर शुभमंगल सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वन्तरी चंद्रमा गौ काम दुधासुरेश्वर गजो ब्रह्मादिदेवांगना अश्वसप्त मुखो विषं हरिधनु शङ्खोऽमृतं चाम्बुदे रत्नानीह चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलं. राधा दामोदर शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखोनि चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवणासी म्या देईजे. आता एक विचारू श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे. कुर्यात् सदा मंगलम. राधा दामोदर शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा ग्रह्योत्के मधुपर्क पूजन करा अंतर्पठा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्री बहुबलबलान करणे. लक्ष्मीपते मंगलम. राधा दामोदर शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मुखं स्मरामि. श्री राधा दामोदर शुभमंगल सुमुहूर्त सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता
अशा पद्धतीनं आम्ही अंतरपाट काढला आणि आता आम्ही आरतीला सुरुवात करणार आहे.
लक्ष्मीनारायण
आता थोड्याच वेळात आरतीला सुरुवात करतो.
सावधान.
खूप मंडळी आमच्या घरी जमा झाली होती. ती प्रत्यक्षात कॅमेऱ्यामध्ये शूट झालेली नाही. कॅमेऱ्याच्या या डाव्या बाजूला घरात आलेले पाहुणे मंडळी बसून आहेत. आता थोड्या वेळात आरतीला सुरुवात करतो.
आरतीचं ताट तयार करत आहेत आणि मग आरतीला सुरुवात करून तुळशी विवाह संपन्न होईल. अशा सोप्या पद्धतीनं आम्ही तुळशी विवाहाची मांडणी केली होती आणि तुळशीचा विवाहांचे मंगलाष्टक संपन्न झाले. आता आम्ही आरतीचं ताट घेऊन आरतीला सुरुवात करत आहेत. तर हे बघा, हे ताट घेतलं हातामध्ये, झालं, आरतीला सुरुवात झाली.
जय जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाकाजी परा तू गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, झुंझुनते ना पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर दुर्गा गरजती, ठुमके नाचे देवा अंबर गरजती, नाचा ठुमकत ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती गौरा पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर शंकर वंदना, सर्वसुंदर वक्र सुंदर त्रिनयना, रामाचा बाप्पा सजना, संकष्टी पाहावे देवानी रक्षावे सुर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देवी जय देवी जय माळ तुळशी जय माळ तुळशी, निजपुत्रावनी लघुतर त्रिभुवने तुळशी. जय देवी जय देवी. ब्रह्मा केवळ मुळी मध्ये तो शौरी, अग्निशंकर तेथे चाका परिवारी, सेवा करते भावे सगळे नारी, दर्शन मात्रे पापे हरती निर्धारी. जय देवी जय माळ तुळशी जय माळ तुळशी, निजपुत्रावनी लघुतर त्रिभुवने तुळशी. जय देवी जय. शीतल छाया भूतल व्यापक तू कैसी, मंजिरी बहु आवळ कमना रमणाशी, चौदह विष्णू राये उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देव जय जय माळ तुळशी जय माळ तुळशी, निजपुत्रावनी लघुतर टेंभोने तुळशी जय देवी. अच्युत माधव केशव पीतांबरधारी, तुझे पूजनकारी जो उपचारी, त्यासी देसी संतती संपती सुखकारी, गोसावी पुत्र विनवी मजला तू तारी. जय देव जय जय माळ तुळशी जय माळ तुळशी, निजपुत्रावडी लघुतर घेवोने तुळशी जय देव जय. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराना, माझ्या सावळ्या राना, पाच दिवसाच्या पाच दिवसाच्या ज्योती लावल्या धना. निळाकार वस्तू कैसी आकाराली, हरी निळाकाराली. सर्वागती पकड सर्वागतीचा पकड माऊली सद्गुरु माऊली. सोहळ्या सांगड वातर कोटळ्या काळ्या रंचली, हरिने काळ्या रंचली. नखी त्याचा लो नखी त्याचा डोला जगत बसवली. ते सागरात डोला कैसा घातला, हरीने कैसा घातला. तुका म्हणे बाप तुका म्हणे बाप माझा केव्हा डोवाला. अखंड ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराना, माझ्या सावळ्या राणा. पाचा दिवसाच्या पाचा दिवसाच्या ज्योती लावल्या धना. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. वंदालमाला कपालकाली कपालमाला शिवशंकरा दिगंबरावे दिगंबरावे नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम. कर्पूरधूपं दीपं समर्पयामि. कालिंग लोटांगण वंदेन चरणं गळान पाणी प्रेमी आलिंगन आनंद पूजन वाळे वाळे नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं
अशा पद्धतीनं धूप आरती चालू आहे. अशा पद्धतीनं आरती संपन्न झाली तुळशी मातेची. आणि आता धूप धूप आणि दीप दाखवून तुळशी मातेला नमस्कार करून
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं श्रीधर्माधव गतिभाव जानकी नायकं.
तुळशी विवाह संपन्न करत आहोत.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
आणि अशा पद्धतीनं आमच्या घरचे तुळशी विवाह संपन्न झाला. तुम्ही सगळं पाहणाऱ्या दर्शकांना माझ्याकडून तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या सर्व मंडळींना मी हार्दिक शुभेच्छा देतो तुळशी मातेंच्या लग्नाच्या.
गोपाल कृष्ण भगवान की जय. बोल बाजी आवळा पैशामध्ये
आणि सर्व मंडळींना सांगू इच्छितो की प्लीज चॅनलला लाईक करणे, सबस्क्राईब करणे आणि शेअर करणे. प्लीज जास्तीत जास्त सबस्क्राईब करणे चॅनलला आणि जास्तीत जास्त शेअर करणे.
देवांश कापूर घे.
हा आमचा घरातला कार्यक्रम होता. नमस्कार, भेटू पुन्हा. धन्यवाद.